हे कोणतं काय केलेलं आहे साहेब?
त्या आशा स्वयंसेविका व अंगणवाडी सेविका यांना सॅनिटायझर आणि थर्मल गन वाटप केलं.
ही कधीची गोष्ट आहे? ही करोना काळामधली?
कोरोना काळामध्ये ज्या वेळेला कुणी जात नव्हतं तर ह्या अंगणवाडी सेविका आणि ह्या सगळ्या फ्रंटला असायच्या लोकांची तपासणी करण्यासाठी.
बरोबर.
त्यांना हे आपण साहित्य दिलं आणि त्यानंतर त्या सगळ्या आरोग्य सेविका आणि आशा वर्कर जे आहेत त्यांचा मी प्रत्येकीला एक साडी आणि एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा मी साडी चोळी देऊन सत्कार केला.
कोरोना नंतर हे गोष्ट.
कोरोना नंतर.
त्यांनी एवढं काम केल्याबद्दल, बरोबर.
होय, काम केलं.
आणि परत हे पुढचं हे सायकली काय?
त्यानंतर मुलींना सायकल दिली. आता काही ठिकाणी एसट्या नाहीत तर त्या मुलींना आपण शाळेत येण्यासाठी सायकल दिल्या.
म्हणजे हे तुमच्या सो खर्चाने दिलेली सायकल आहे?
होय, काही थोड्या जिल्हा परिषद त्याच्यात दिल्या आणि काही स्वखर्चाने दिल्या.
Okay okay. आणि हे?
हे मुलांना आपण ते शाळेत प्रत्येक शाळेला सॅनिटायझर, मास्क वगैरे दिलेले आहेत.
बरोबर. ही आता ही लोक
हे मतदारसंघामध्ये आपण डोळ्यात आपल्या NRS चॅनलचे प्रमुख आदरणीय सनगर सर यांना कुस्तीची प्रचंड आवड आहे आणि ते कुस्तीविषयी एक माहिती घेत असतात. ज्या ठिकाणी कुस्ती खेळणारी जुने पैलवान असतील त्यांची मुलाखत अतिशय उत्कृष्टपणे घेऊन त्यांना प्रकाश झोतात आणतात. हे अतिशय चांगलं कार्य त्याबद्दल आहे. त्यांना त्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो आणि ते आवर्जून चॅनल सगळ्यांनी बघावं ही मी सगळ्यांना विनंती करतो. नमस्ते.
Thank you, thank you.
शिबिर घेतलं होतं.
बर.
डोळे तपासणी वगैरे यांचं ऑपरेशनसाठी पाठवलं येणार त्यावेळेचा फोटो येतात.
बरोबर. हे तुमच्या आवडीचंच आहे ना?
हे शाहूपुरी तालमीत आम्ही गेलो होतो, आमच्या जिल्हा सदस्य आम्ही. त्यावेळेला ते रवींद्र पाटील बानगेकर वगैरे होते.
बरोबर.
आपण मतदारसंघात बऱ्यापैकी शाळेला हे असे व्यायामशाळेचे साहित्य बसवलेलं आहे.
बर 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 बर. आणि खेळाचं हे याला.
हा, खेळायचं ओपन जिम बसवलेलं आहे.
बरोबर. हे
त्यानंतर अपंगांना साहित्य वाटप केलं आपण फ्रीमध्ये.
अपंगांना?
अपंगांना स्टिक किंवा काय
अजून सुद्धा तुम्ही करताय आता वाटप वगैरे?
होय, होय, होय.
बरोबर. हे
त्यानंतर आंदोलन झाले. त्या आंदोलन, प्रत्येक आंदोलनामध्ये आपला सहभाग असायचा.
इथं आंदोलन झालं.
आंदोलन.
बरोबर.
हे जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये जो मॅटचं प्रकरण गाजलंय त्यावेळी भांडत असताना.
हे म्हणजे मॅट मुलांना मिळावे म्हणून.
हो.
पैलवानांना. बरोबर.
जनरल सभेमध्ये.
ओके. हे आंदोलन.
हे आंदोलनाचे फोटो आहे सगळे.
ओके. हां, हे काय आहे सर? ही शाळेचं महत्वाचं आहे हो.
ही माझ्या गावची शाळा आहे. ज्या शाळेत आपण शिकलो त्या शाळेत काहीतरी आपण देणं लागतो.
बरोबर.
म्हणून जेवढे माझे सगळे स्वनिधीचे पैसे होते ते सगळे शाळेसाठी मी वापरले.
कोणते?
स्वनिधी म्हणून जो आम्हाला सदस्याला मिळतो तो वर्षाला 5 लाख रुपये.
हा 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 बर. हां.
तो सगळा इथं वापरून मी 5000 स्क्वेअर फुटाचं प्रांगण तयार केलं आणि ते प्रांगण मुलांना प्रार्थनेसाठी आणि योगा करण्यासाठी. आणि परत यानंतर आरोग्य आदर्श शाळा म्हणून माझ्या गावच्या शाळेला 1 कोटी 40 लाख रुपये मंजूर झाले. ते आता काम चालू आहे.
म्हणजे आदर्श शाळा म्हणून नंबर आला तिचा?
नंबर आला हो.
अरे वा वा वा.
महाराष्ट्राचं पहिलं काम आदर्श शाळेचं चालू आहे साळशीमध्ये सध्या.
क्या बात आहे, साळशीमध्ये.
होय.
ओके.
आणि काही ठिकाणी पावसाळ्यानंतर खड्डे पडले होते. मी स्वतःच्या खर्चाने हे भरून टाकून ते भरून घेतले लोकांच्या गैरसोयी होणे म्हणून.
बरोबर.
ज्यावेळी पूर आला त्यावेळी लोकांना आपण हे अन्नधान्य वाटप केलं होतं.
आपल्या मतदारसंघात हे.
मतदारसंघ नाही, ते मतदारसंघात पण आणि बाहेर पण तालुक्यात पण केलं होतं.
Okay okay okay. हे सो करता, हे सो करता ना?
जीवनावश्यक वस्तू हो, सो करता आहे.
Okay okay okay. आता हे बाबा आहे ते.
हे कोरोना काळातले हे रस्त्याला आम्ही कोरोना काळात जात होतो फिरायला इकडे तिकडे, त्यावेळेला ते दिसते की त्यांना आम्ही मास्क वगैरे देत होतो.
हां.
मास्क नसला की हा मास्क लावा.
बरोबर बरोबर. ही मुलं
हे सगळ्या शाळेमध्ये आपण हे वाटप केलेलं आहे, मास्क आणि सॅनिटायझर, थर्मल गन, ऑक्सिमीटर त्यावेळी वाटप केलं होतं.
हे त्यावेळी वाटप केलेलं आहे. बरोबर बरोबर.
हे पोलीस कर्मचारी किंवा आरोग्य कर्मचारी त्यांना सुद्धा आपण हे वाटप केलं सगळं. हे बांबवड्यामध्ये आपण सॅनिटायझर कक्षाची उभारणी केली होती बँकेच्या समोर.
बरोबर. बर बर. मग त्यात प्रत्येकाने येऊन आपलं standard.
येऊन आत बँकेत जायचं म्हणजे त्याचा प्रादुर्भाव होणे जास्त कोरोनाचा.
Yes sir, yes sir, yes sir. बरोबर.
ज्यावेळी मुंबईवरून लोक आले त्यांची तपासणी आपण बांबवड्यात ठेवली होती इथं.
बर बर बर.
मुंबईवरून येणाऱ्या गाड्या, लक्झरी गाड्या.
बरोबर.
हे कोविड सेंटरची उभारणी केली होती त्यावेळेचे सगळे फोटो आहेत.
हे बरोबर बरोबर. ठीक आहे, पवार साहेब यांच्या बरोबर.
पवार साहेब, सुप्रियाताई, हे सगळे मग राजकीय लोक आहेत सगळे.
ओके. ओके. आणि टोटल तुम्ही आतापर्यंत एक मिनिट, त्यांनी हे दाखवलं, टोटल मास्क आतापर्यंत किती वाटले साहेब? ते किती आकडा काय तर लिहिलेला आहे कुठं तर, तो दाखवा पुढं असं दाखवा की पुढं पुढं अजून एक नंबरला.
मास्क काय 84,000 आपल्या NRS चॅनलचे प्रमुख आदरणीय सनगर सर यांना कुस्तीची प्रचंड आवड आहे आणि ते कुस्तीविषयी माहिती घेत असतात. ज्या ठिकाणी कुस्ती खेळणारी जुने पैलवान असतील त्यांची मुलाखत अतिशय उत्कृष्टपणे घेऊन त्यांना प्रकाश झोतात आणतात. ते अतिशय चांगलं कार्य त्याबद्दल आहे. त्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो आणि ते आवर्जून चॅनल सगळ्यांनी बघावं ही मी सगळ्यांना विनंती करतो. नमस्ते.
Thank you, thank you. हां, ही किती मास्क टोटल? कापडी मास्क 84,000.
कापडी मास्क 84,000, सॅनिटायझर बॉटल 23,000, साबण एक 7,000-7,500, ऑक्सिमीटर वगैरे ते थर्मल गन ते काय म्हणजे लिमिट नाही त्याला, एवढं वाटलं तर 400 गाद्या, 400 कॉट वाटलं होतं.
हे सगळं एवढं केलेलं आहे. मग हे चांगल्या पद्धतीने तुम्ही केलं, पण कुस्तीचे फोटो काय आता तुमच्याकडे अवेलेबल सध्या नाही, तुम्ही केलेलं.
नाहीच फोटो केले
ओके ओके ओके, ठीक आहे. Thank you.
तर असेल लोकसभा जातो.
बरोबर. आणि हे
हे आहे बघा, पूरग्रस्त गावांना भेट, हे खूप सकाळ मोठी बातमी लागली होती.
म्हणजे पेपरला वगैरे सगळं आलेलं होतं.
होय, आलेलं
ही बातमी फ्रेश करा.
बरोबर बरोबर. राजकीय आखाड्यात रांगडा विजय.
म्हणजे ते ज्यावेळी जिल्हा परिषद निवडून आले ते हायजॅक झाली ती बातमी.
येस. हां हां
ते बघा, मॅट प्रकरणी दोघांवर फौजदार
हां. ते मॅटचं प्रकरण झालं होतं कोल्हापुरात. बरोबर बरोबर. Yes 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 yes. हां बरोबर. हे म्हणजे मोठं प्रकरण गाजलं होतं म्हणा ते.
मोठं प्रकरण झालं.
बरोबर. आणि पुढं म्हणजे कुस्तीसाठी सुद्धा तुमचं योगदान आहे, मोठं योगदान आहे सर.
होय,
ठीक आहे. Okay, thank you, thank you.
आणि प्रोत्साहन दिलं होतं त्यावेळेला पहिला सदस्य मी.
वर्ष सगळं मानधन पूर्व असतं ना.
येस.
क्या बात है, क्या बात, क्या बात. ठीक. Thank you, thank you sir. Cut करतोय सर.